नमस्कार मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करायचे आहे व प्ले स्टोअरमध्ये सर्च बारमध्ये नारी शक्ती असे टाका. नारी शक्ती असे टाकल्यानंतर तुमच्यासमोर असा ॲप ओपन होईल. तर तुम्हाला दुसरा कुठलाही ॲप इन्स्टॉल न करता हा ॲप इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. तर हा ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला तुमचा इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. लॉग इन ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP येथे टाकून घ्या. लगेच तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तर असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व महिलांच्या योजना तसेच केलेले अर्ज हे तीन ऑप्शन दिसत आहे. पण याच खाली तुम्हाला चार ऑप्शन दिसत आहे. तर तुम्हाला इथे सर्वप्रथम तुम्हाला तुमची प्रोफाईल क्रिएट करून घ्यायची आहे. प्रोफाईल क्रिएट करताना तुमचे नाव, ईमेल ID असेल तर ईमेल ID, तसेच तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुका निवडून घ्या. तालुका निवडून झाल्यानंतर इथे तुम्हाला सामान्य महिला हे निवडून घ्यायचं आहे. हे निवडून झाल्यानंतर प्रोफाईल अपडेट करा या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर प्रोफाईल अपडेटेड सक्सेसफुली असा मेसेज दिसेल. त्यानंतर तुम्हाला नारी शक्ती दूत हा एक नंबरलाच होम या ऑप्शनला क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर वरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा ऑप्शन तुम्हाला बहीण योजना हा ऑप्शन दिसत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती महिलेचे संपूर्ण नाव, जसे आधार कार्डवरती नाव आहे सेम टू सेम जसेचे तसे नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे पतीचे नाव तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. जर तुमचे लग्न झाले नसेल तर तुम्ही ते वडिलाचे नावसुद्धा टाकू शकता. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव म्हणजेच तुम्ही जर इथे TC वगैरे अपलोड करणार असाल तर इथे लग्नापूर्वीचे नाव म्हणजेच आपल्या वडिलाचे नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे महिलेचे आधारवर जशी जन्मतारीख आहे सेम टू सेम तशी जन्मतारीख टाकून घ्या. लगेच महिलेचे वयसुद्धा तिथे समोर दिसून येईल. तसेच इथे अर्जदाराचा ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. जसा आधार कार्डप्रमाणे ॲड्रेस आहे सेम तसा ॲड्रेस टाकून घ्या. त्यानंतर इथे जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर खाली तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर गावाचे नावसुद्धा इथे टाकून घ्यायचे आहे. गावाचे नाव टाकून झाल्यानंतर इथे तुमची ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका जे काय आहे, जसे की ग्रामपंचायत, तर इथे तुमच्या ग्रामपंचायतचे नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे तुमचा पिनकोड टाका. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका. तर मोबाईल नंबर तुमचा जो आधार कार्डला लिंक आहे तोच मोबाईल नंबर इथे टाकून घ्या. त्यानंतर इथे अर्जदाराचे आधार कार्डचा नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे विचारण्यात आले आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? म्हणजेच तुम्ही PM किसान योजना तसेच निराधार योजनेचे कोणत्याही योजनेचे जर पैसे उचलत असाल तर इथे होय करायचं आहे. आणि जर घेत नसेल तर नाही या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर खाली इथे विवाहित आहात की अविवाहित तुम्हाला हे निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का, इथे होय किंवा नाही निवडून घ्या. त्यानंतर खाली इथे अर्जदाराच्या बँकेचा तपशील द्यायचा आहे. जसे बँकेचे नाव टाकून घ्या, त्यानंतर बँक खातेदाराचे नाव, त्यानंतर बँक खातेदाराचा खाते क्रमांक आणि IFSC code टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचे आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक आहे की नाही, होय लिंक असेल तर होय या ऑप्शनवर क्लिक करा, अन्यथा नाही या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर इथे अर्जदाराचे आधार कार्ड इथे अपलोड करायचे आहे. तुम्ही गॅलरीमधूनही घेऊ शकता किंवा कॅमेऱ्याने सुद्धा इथे अपलोड करू शकता. जसे की आधार कार्डवरती क्लिक केले की कॅमेरा हा ऑप्शन दिलेला आहे, तर तुम्ही कॅमेऱ्यावरती क्लिक करूनही तुम्ही आधार कार्ड अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला 2 नंबरचे डॉक्युमेंट अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडण्याचा दाखला, तर इथे तुम्ही दस्तऐवजामध्ये 15 वर्षाचे रेशन कार्ड तसेच 15 वर्षाचे मतदान कार्ड आणि जन्माचा दाखला तसेच शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र या चारही डॉक्युमेंटपैकी कोणते एक डॉक्युमेंट इथे देऊ शकता. त्यानंतर 3 नंबरचे डॉक्युमेंट तुम्ही इथे उत्पन्न प्रमाणपत्र तसेच पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड इथे अपलोड करू शकता. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, तर हमीपत्राची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही ते हमीपत्र डाउनलोड करून इथे अपलोड करू शकता. त्यानंतर अर्जदाराचे बँक पासबुक इथे अपलोड करायचे आहे. तुम्ही गॅलरीमधून सुद्धा अपलोड करू शकता, तसेच कॅमेरा डायरेक्टली फोटोसुद्धा काढू शकता. त्यानंतर महिलेचा जन्म जर परराज्यात झाला असेल तर तुम्ही इथे पतीचे दस्तऐवज जोडू शकता, जसे की 15 वर्षाचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, ओळख तसेच जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडण्याचा दाखला तुम्ही ते पतीचा देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इथे जो बॉक्स दिसत आहे यामध्ये राईट टिक करायचे आहे आणि स्वीकारा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर माहिती जतन करा या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या मोबाईलवरती एक OTP जाईल आणि तो OTP बॉक्समध्ये टाकला की तुमचा अर्ज हा सबमिट होऊन जाईल. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.